नमस्कार. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा, गुढीपाडवा, आणि या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मी एक संकल्प केलाय. संकल्प हा की पुढे चैत्र शुद्ध नवमी म्हणजे श्रीराम जन्मापर्यंत तुम्हाला रामकथेचा एक एक पैलू उलगडवून दाखवायचा. प्रभू श्री रामचंद्राच्या जन्मापर्यंतच्या कथा तर सांगायच्याच सांगायच्या, पण त्यासोबत आणखी काही असे विषय आपल्या समोर मांडायचे जे अयोध्येला आता जाताना तुम्हाला बघायला मिळाले पाहिजेत, बघितलं पाहिजे, तिथे गेलं पाहिजे. अशा विषयांना आपल्या समोर आणणं हे माझं कर्तव्य आहे. म्हणूनच त्या विषयाला मी घेऊन आपल्या समोर आलो आहे. त्यामुळे जय श्रीरामचा नारा देत आपल्याला अयोध्येला तर जायचंच आहे, पण आता या व्हिडिओच्या मधून जी जी स्थळं बघायला मिळणार आहेत त्या प्रत्येक ठिकाणी भेट द्यायची आहे. आज चैत्रशुद्ध प्रतिपदा, या दिवशी गुढ्या उभाराव्या. अयोध्येत अनेक दिवसापासून अशा गुढ्या उभारलेल्या आहेत. याआधीही मी अयोध्येत गेलो होतो, आता अयोध्येत गेलेलो, त्यानंतर अयोध्येत गेलेलो आणि अयोध्येतली स्थिती या सगळ्याची जाणीव मला तुम्हाला करून द्यायची आहे. त्यामुळे चला अयोध्येत जाऊया. नमस्कार. या गर्दीत मी कुठे आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. या गर्दीत, लोकांच्या गर्दीत, मागच्या लोकांची रेघ, हे सगळं बघून तुम्हाला समजलं असेल, एव्हाना अंदाज आला असेल. आता हे सगळं काम चाललंय आणि अजूनही रचना चालू आहे, पण मला त्याआधी तुम्हाला मी आधी कुठे होतो हे दाखवायचं आहे. म्हणजे याच ठिकाणाहून याच ठिकाणाहून मी तुमच्याशी बोललो होतो आणि या ठिकाणाची ओळख करून दिली होती, तो आधी दाखवतो. नमस्कार. साधारणतः हे माझ्या मागचं दृश्य बघितल्यानंतर आपल्याला अंदाज येणार नाही की मी कुठे आहे याचा, पण आता हळूहळू मी तुम्हाला हे सगळं दृश्य दाखवतोय. पुन्हा तीच अडचण आहे सुरक्षेची, कायद्याची. त्यामुळं तुम्हाला मला जे दाखवायचं आहे ते बाहेरूनच जेवढं शक्य आहे तेवढं दाखवणार आहे. आता मी फिरत फिरत तुम्हाला जे दृश्य दाखवणार आहे आणि जिथे मी उभा राहणार आहे ना, ती एक ऐतिहासिक जागा असणार आहे. अशी ऐतिहासिक जागा जिथून तुम्ही सगळे कधी ना कधीतरी चालत जाणार आहात. शेकडो नव्हे, लख लाखो नव्हे, कोट्यावधी भारतीय जिथून कधी ना कधीतरी एकदा जातील, तोच हा रस्ता. या रस्त्यावर एका भव्य गेटचं निर्माण होणार आहे आणि हे असणार आहे मुख्य प्रवेशद्वार. कशाचं?
तुम्हालाही समजलं असेल, अर्थात आमच्या अयोध्येतल्या रामललाच. हे असेल पहिलं प्रवेशद्वार आणि याच्या समोर असेल पार्किंग आणि सगळी जागा. आणि इथून पुढे आत गेल्यानंतर तुम्हाला जी सगळी दृश्य दिसतायत, काही मंदिरं दिसतायत, ते वॉच टॉवर दिसताय, काही जुन्या इमारती दिसतायत बाजूला, इथे काही जुनी इमारत दिसताय आणि ही जुनी इमारत, हे सगळं वॉच टॉवर, याच्या पलीकडच्या बाजूला मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. खाजगी जागांचं अधिग्रहण करण्यात आलेलं आहे. या सगळ्या गेटच्या आतमध्ये सगळ्या खाजगी जागा अधिग्रहित करण्यात आलेल्या आहेत. हे जे तुम्हाला मंदिर दिसतंय या मंदिराच्या पलीकडे रामललाचं मंदिर आहे. मोठं उंच मंदिर तुम्हाला दिसत असेल. हा वॉच टॉवर आहे लक्ष ठेवण्यासाठी आणि ही जी पिवळ्या रंगातली ग्रिलिंग दिसतेय त्याच्या आतल्या बाजूला सगळं मंदिराचं काम चालू आहे. एक भव्य मंदिराचं निर्माण इथं होणार आहे आणि याच मंदिरात आपण एकदा ना एकदा तरी येणार आहोत. आज मला खूप आनंदित वाटतंय, खरं सांगतो तुम्हाला. म्हणजे आज मी त्या जन्मभूमीवर उभा आहे, त्या भूमीवर उभा आहे जिथे ठुमक चलत रामचंद्र हे गाणं लिहिणाऱ्याला सुचलं, ज्या घटनेमुळं आमच्याकडं गीत रामायण तयार झालं, त्या भूमीवर जिथे प्रत्यक्ष प्रभू रामाचा जन्म झाला असेल. कधी ना कधीतरी, कधी ना कधी एकदा तरी याच मातीवरून प्रभू रामांची पावलं चालली असतील. आज मी तिथेच उभा आहे आणि मला खरोखर धन्य वाटतंय. आनंद या गोष्टीचा वाटतोय की याच जन्मभूमीवर आता प्रभू रामचंद्रांचं भव्य मंदिर उभं राहणार आहे. ची मूर्ती स्थापित झाली आहे आणि माझं भाग्य केवढं, रामलला बघण्याचा योग माझ्या नशिबामध्ये आलेला आहे. राम मंदिर करून साधलंय काय असा प्रश्न अनेकांना पडतोय. अनेक जण मला म्हणाले की जाऊन चंपतरायांची मुलाखत घ्या किंवा आचार्य गोविंददेव गिरींची मुलाखत घ्या किंवा या करणाऱ्यांची मुलाखत घ्या. मी खरं सांगू, मला या सगळ्या गोष्टी अजिबात कराव्या वाटल्या नाहीत. मुळात माझी रामललाचं दर्शन घेतल्यानंतरची अवस्था काय होती सांगू, नाही पाहू शकलो मी ती मूर्ती. डोळ्यातून अखंड अश्रूच्या धारा उगळत होत्या. रामललाची धाव धावा करत होतो आणि प्रार्थना कुठली असेल म्हणता, काय करत असेल प्रार्थना, रामलला अशीच या भारतावरती कृपा करत इथंच उभा राहा. आणि अजून एक मोठी प्रार्थना करत होतो, हे देवा, तुझं मंदिर उभं करणाऱ्या आमच्यातल्या आधुनिक देवाला पुन्हा या देशाची सत्ता त्याच्या हाती दे. राम मंदिर स्थापन करून काय झालंय याचा आढावा आपण घेणार आहोत, चालत चालत लोकांशी बोलत, अयोध्येतल्या सामान्य माणसांसोबत. अयोध्या में पहली बार आए हैं?
कैसा लगा रामलला को देखकर?
अच्छा है.
आप जीवन सफल हुआ ऐसा लगता है? क्या भावना क्या है आपकी?
भावना
कर्नाटक में बता, कन्नड़ में बता दीजिए.
हाँ हाँ, परवानी सर, परवानी. अच्छा है सर, अच्छा है सर.
जर आपण महाराष्ट्रातले काही लोक आहेत त्यांच्याशी बोलूयात. कधी आलात अयोध्येमध्ये
काल.
आणि काय वाटलं? पहिल्यांदा की कसं आहे? म्हणजे असं एका वाक्यात नका सांगू, जरा कसं वाटलं तुम्हाला अयोध्येत येऊन?
एकदम मस्त वाटलं. मोदीने एकदम चांगलं बनवलंय मंदिर, एकदम मस्त झालंय.
हे पहिल्यांदा आलात अयोध्येत की या आधी कधी आला होता?
नाही, पहिल्यांदा.
बरं, राम मंदिर निर्माण करून काय झालं असं तुम्हाला वाटतंय?
पहिल्यांदा. राम निर्माण करून काय सांगायचं आता? हा.
तुम्हाला सांगता येईल?
राम मंदिर बनून एकतेचा संदेश भेटतोय. सर्व समाजातले, सर्व राज्यातले लोक एकत्र येऊन दर्शन घेतात श्रीरामाचे आणि यामुळं सर्वजण एकत्र आल्या आल्यामुळं एक उत्साह तयार झालेला आहे.
ही गर्दी बघितल्यावर तुमच्या मनात काय भावना येते?
अतिशय सुंदर गर्दी आहे, सगळे लोक भावनिक आहेत.
तुमच्या मनातल्या भावना काय आहेत?
अतिशय सुंदर काम केलेलं आहे.
एवढं सुंदर कोरीव काम आहे ना, यायलाच पाहिजे ना प्रत्येकाने.
या सगळ्या मंदिराला राजकारणाशी जोडलं जात आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
का बरं? असं काहीच नाही. राजकारणी येतात जातात, ते बदली होणार आहेत, पण मंदिर कायम राहणार आहे ना सगळ्यांसाठी. बरोबर आहे. राजकारण्यांचं काय करायचंय आपल्याला? ते आज आहेत, उद्या दुसरे येणार आहेत.
अयोध्या अशी माणसांनी भरलेली फुललेली अशी तुम्हाला जागोजागी बघायला मिळेल. अयोध्येत काय झालंय असा ज्यांना ज्यांना प्रश्न पडतो ना, त्यांनी त्यांनी अयोध्येतली ही गर्दी बघावी. जयपूरला पिंक सिटी म्हणतात आणि तिथे सगळं एका रंगात आहे असं म्हणतात. अयोध्या ही अशीच झाली आहे. जयपूरच्या पिंक सिटीपेक्षा भगव्या श्रीरामाच्या रंगात राहून नाहून निघालेली. इथे घरांचे रंग एक आहेत, दुकानांच्या पाट्या एकसारख्या आहेत, सगळं काही एकसारखं आणि सगळं माणसाने तुडुंब भरून गेलेलं. गर्दीचं असं ठिकाण नाही जिथे गर्दी नाही. मी तुम्हाला हनुमानगडीवरची दृश्य दाखवतोय, ज्यात तुम्हाला हनुमानगडीचं दर्शन घेताना सुद्धा भाविकांची कशी झुंबड उडालेली असते हे बघायला मिळतं. माणसांच्या गर्दीनी रस्ते फुलून गेलेले आहेत, भरून गेलेले आहेत. जागोजागी फक्त माणसं आणि माणसंच सापडतील. रोजगाराच्या संधी किती उपलब्ध झाल्यात और रस्त्या रस्त्यावर रोजगार आहे. अगदी स्वीटकॉर्न विकणाऱ्यांची गर्दी बघून घ्या, या गर्दीत तुम्हाला शेकडो असे विक्रेते सापडतील. कोणी काही विकतंय, कोणी काही विकतंय, तर कोणी काही विकतंय. रोजगार मिळतो कसा याचं हे उत्तम उदाहरण आहे. मंदिराने काय घडलंय असं ज्यांना वाटतं त्यांनी बघावं, मंदिरानं हे घडलंय.
शरयूच्या घाटावर देखील जाऊन आलो. शरयूचा घाट इतका सुंदर झालाय, इतका छान झालाय की त्या घाटावर बघता बघता मन हरखून जातं, हरवून जातं. तिथला लेझर शो, तिथले वेगवेगळे कार्यक्रम, या सगळ्याकडे बघताना अगदी आपण अयोध्येत आल्याचं समाधान वाटू लागतं. आमच्या लता मंगेशकरांचा चौक देखील असाच सजवलेला आहे. जागोजागी लता मंगेशकर चौकाच्या पाट्या दिसतात, बोर्ड दिसतात आणि तो चौक देखील असाच सजलेला असतो. आत्ता तर सुरुवात आहे, आगे आगे देखो अयोध्या अजून किती सुंदर होणार आहे. या सुंदर अयोध्येचं सुंदर मनमोहक रूप पाहण्यासाठी आजच्या दिवशी चैत्र शुद्ध प्रतिपदेला आपण संकल्प तर करायलाच हवा ना की अयोध्येत नेमकं का जायचंय याचा. मंदिर बांधून काय साधलंय असा प्रश्न अनेकांना पडत असेल. मी सांगतोय काय साधलंय ते. अयोध्येत येताना मी लखनौ वरून एक गाडी केलेली होती. म्हणजे थेट अयोध्येला येण्याचं विमानाचं तिकीट जरासं महागच होतं आणि ते माझ्या खिशाला परवडणारं नव्हतं, म्हणून रावणा रामासारखं पुष्पक विमानानं दक्षिणेतून थेट अयोध्येत येण्याचा पर्याय न निवडता आम्ही आपला लखनौ पर्यंतचा मार्ग निवडला. आणि लखनौ वरून अयोध्येकडे येताना जी गाडी केलेली होती त्या गाडीवाल्याला विचारलं, आजकल कितनी बार जा रहे हो अयोध्या? त्यानं सांगितलं, पहले महीने में ज्यादा से ज्यादा एक बार अयोध्या की चक्कर होती थी, कभी कभी दो दो महीने नहीं होती थी. पण आता मात्र आठवड्यात दोन चक्र अयोध्येला होतातच या माझ्या आणि माझ्यासारख्या कितीतरी गाड्यावाल्या. हजारो लोक लखनौ वरून अयोध्येला येतात. हे झालं लखनौचं. वाराणसी, प्रयागराज, गोरखपूर, जिथून जिथून कुठून शक्य आहे त्या प्रत्येक ठिकाणावरून लोक येतात. म्हणजे पहिलं वाढलं ते पर्यटन, म्हणजे गाड्या. दुसरं हॉटेल. अयोध्येतली हॉटेल बुक करायची असतील तर महिनोन महिने वाट बघावी लागते, महिनोन महिने वाट बघावी लागते. अशी सिटी आहे. हॉटेल पॅक आहे. म्हणजे इथे स्टार करा, साधे करा, टेंट हाऊस उभारले, तो टेंट होम, टेंट सिटी उभारल्यात आणि एकेका टेंट सिटीमध्ये हजारो लोक राहतात. म्हणजे ती तो व्यवसाय वाढला, सहकार्य करणारी माणसं वाढली, हॉटेल वाढली, बाकीच्या कामाचा व्यवसाय वाढलाय. अहो नुसत्या गार्ड गार्डचा विचार केला ना तर हजारो गार्ड या मंदिराच्या परिसरामध्ये तुम्हाला सापडतील. रिक्षावाले वाढले, सगळे वाढले आणि प्रत्येकाची कामं इतकी वाढलीत की अयोध्या आता लक्षावधी लोकांना रोजगार देणारं केंद्र झालंय. रोजगार देणारं केंद्र. एक मंदिर काय करू शकतं असा प्रश्न अनेक जण मला विचारत होते.
अनेक जण विचारत होते आणि आता त्याचं उत्तर मिळायला लागलंय. म्हणून रामरायाला प्रार्थना करतोय, हे रामराया, हजारो हजारो लोकांना रोजगार निर्माण करून देणाऱ्या माणसाला पुन्हा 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 पुन्हा, नाव घेत नाहीये मी, आदर्श आचारसंहिता चालू आहे, नाव घेत नाही मी, पण पुन्हा पुन्हा या भूमीवर राज्य करायला पाठव रे रामराया, तरच रामराज्य येईल.